अकोल्यात लहान उमरी परिसरात वीज कोसळली, तीन मजली घराचे मोठे नुकसान, जीवितहानी टळली. अकोला शहरातील लहान उमरी परिसरात काल रात्री वीज कोसळून एका घराचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने या घरात कोणतीही जीवितहानी झाली नाही, हे दिलासादायक आहे. मिळालेल्या माहितीनुसार काल रात्री अकोल्यात पावसाने दमदार हजेरी लावली होती. पावसाने 8 वाजताच्या सुमारास विजेच्या मोठ्या कडकडाटासह लहान उमरी परिसरातील शांताराम निंबूकर यांच्या तीन मजली घरावर अचानक वीज कोसळली. या घटनेमुळे संपूर्ण परिसर हादरला होता. या अपघातात निंबूकर यांच्या घराचे मोठे नुकसान झाले आहे. घराच्या छतावरील भिंत आणि कंपाऊंड वॉलचा काही भाग कोसळला आहे. तसेच तिसऱ्या मजल्यावरील भिंतीचा कोपरा तुटून खाली पडला. घरातील टीव्ही, पंखा, फ्रीज यासारखे सर्व इलेक्ट्रॉनिक उपकरणे पूर्णपणे निकामी झाली असून घराची संपूर्ण वायरिंग जळाली आहे. विजेच्या या धक्क्यामुळे परिसरातील विद्युत पुरवठा देखील तात्पुरता खंडित झाला होता, ज्यामुळे रात्रीच्या वेळी परिसरातील नागरिक भयभीत झाले होते. गेल्या 5 दिवसांच्या विश्रांतीनंतर अकोल्यात पुन्हा पावसाने जोर पकडला असतानाच अशा प्रकारच्या घटनांनी नागरिकांची चिंता वाढवली आहे. हवामान खात्याने पुढील काही दिवसांमध्ये विजेच्या कडकडाटासह पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना योग्य ती काळजी घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.